आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. तुम्हाला मी आज एका व्हिडिओ गेमची खूप इंटरेस्टिंग गोष्ट सांगणार आहे आणि ती गोष्ट महाराष्ट्राने अत्यंत सजगपणे समजून घ्यायला हवी, कारण मी ज्या कुर्डवाडी रोडवरती आहे, टेंभुर्णी पुढेच आहे, पलीकडे बार्शी आहे, तसं गाव हे व्यापार उद्यमाचं गाव आहे. कारण कुर्डवाडीचं जे रेल्वे जंक्शन आहे ते पश्चिम महाराष्ट्रातलं एका महत्त्वाचं जंक्शन म्हणून ते ओळखलं जातं आणि आजूबाजूला चांगला व्यापार आहे. इथे जनावरांचा बाजार पण चांगला आहे आजूबाजूच्या गावामध्ये. तर त्या कुर्डुवाडी गावामध्ये या व्हिडिओ गेममुळं काय काय घडलं आहे ते आज महाराष्ट्राने समजून घेतलं की मग तुमच्या आजूबाजूला अशा किती गोष्टी घडत आहेत आणि आपण याला खरोखर पायबंद लावू शकतो का, कारण हा गेम समजून घेऊ. तो मित्रा, तुझं नाव काय पूर्ण?
बालाजी विष्णू खरे.
बालाजीराव, आधी हे गेम सांगा बरं मला, काय हा काय खेळ आहे ते जरा खेळून दाखवा मला.
ही जी पिवळ्या अक्षरात दिसतंय का, ती आपण पॉईंट टाकून बॅलन्स लावले म्हणजे पैसे लावलेला आहे.
हां, ह्या खेळाचं नाव काय?
खेळाचं फन रुलेट चक्री.
काय काय?
फन रुलेट चक्री.
फन बरं, हां, फन रुलेट चक्री आहे.
रुलेट चक्री.
हां, आता काय करायचं या चक्रीमध्ये?
ती काही चक्रीमध्ये बॅलन्स ती टाकते एजंट लोक.
हां,
मग आपण इथं ह्याच्यावर पैसे लावायचे, ह्या आकड्यावर. हे पिवळं जे दिसतं ते मी लावलेलं आहे आकडा आता.
हां,
ह्याच्यात जर ती आकडा आला तर आपल्याला पैसे येतात, जर नाही आकडा आला तर.
अच्छा अच्छा, हे थोडक्यात कसिनोसारखं दिसतंय मला. म्हणजे हे चक्र फिरवायचं, तो जर आकडा आला तर आपल्याला पैसे मिळाले, बरोबर?
हां, फिरवायचं. हां, आपल्याला पैसे मिळाले. हां.
पण त्यासाठी आपण बँकेच्या अकाउंटवरून त्यांच्या अकाउंटवर पैसे टाकावे लागतील, बरोबर?
हां, टाकावं लागते.
बरोबर आहे की नाही?
बरोबर हां,
आपण आपल्या अकाउंटवरून त्यांच्या अकाउंटवर टाकायचं.
त्यांच्या. हां
आता हा तर हे जे एजंट आहेत ह्याचे, ते आपल्या आजूबाजूलाच आहेत का?
हां, इथं कोरवाडीतच आहे.
शेजारी.
हां, कोरवाडी.
ते एजंटाच्या अकाउंटवर तुम्ही टाकायचे, ते एजंट मग पुढं पाठवत असणार.
एजंट आता काय ते पुढली कल्पना नाही, पण माझ्या खात्यावरनं एजंटच्या खात्यावर सोडले सगळं.
अच्छा.
RTGS transfer, पुन्हा फोनपेवरनं.
RTGS?
RTGS मारले, पुन्हा फोनपेवरनं सोडले ते.
हां, हां, नाव सांगा मला पूर्ण.
कॅश काय दिला आहे काय.
सारिका विठ्ठल खारे.
सारिकाताई, हे कोण आहेत?
हां, दीर आहे बारका.
बरं, आणि तुमच्या कुटुंबात किती सदस्य आहेत?
सगळे 9 जण आहेत.
9 जण.
हां.
मालक काय करते?
शेती करतोय आम्ही.
बरं, हां, रोजानं किती रोजगार चालू आहे बायाला आता?
कामाला जातोय रोज. हां. तर किती 250 रुपये.
गड्याला?
गड्याला 600 रुपये.
600 रुपये गड्याला, बाईला 250 रुपये.
हम्म, हम्म.
आणि आपल्याला शेती किती होती?
आम्हाला 12 एकर शेती होती.
होते.
हम्म.
बरं, बाई कोण आहेत?
सासूबाई आहेत.
तुमचे सासूबाई आहेत.
हां.
सायकोलॉजीशी जे खेळून ह्या मुलाकडनं त्यांना ह्याला फशी पाडून ह्या चक्रीला. ह्या खेळामध्ये तुमच्या गावातले किती लोक त्या खेळात आहेत, चक्री खेळात?
जवळजवळ ह्या गावातले 700 ते 800 तरुण.
800 तरुणांची कहाणी मी तुम्हाला सांगणार आहे. अत्यंत धक्कादायक कहाणी आहे. पण आता करा की ह्या अशा कुटुंबातल्या सदस्यांचे पैसे किती गेले असेल. मित्रा जरा सांग बरं, तुझे पैसे किती गेले?
माझे बँकेत 78 लाख रुपये गेले ते, असे कॅश स्वरूपात 5-7 लाख रुपये ते गेले.
83 लाख रुपये गेले.
83 लाख.
हां, त्यासाठी आपण किती एकर रान विकलं मित्रा?
3.5 एकर.
3.5 एकर. काय भावाने रान विकलं?
25 लाख. कॅनेल होता ना रानात गेलेला.
कॅनलचं रान विकलं. 25 वर्षापासून तू खेळत होता?
2 वर्षापासून खेळतो.
2 वर्षापासून. तो लोक काय करते बघितलं नाही?
नाही, मग आम्हाला माहितीच नाही ती गावात येतच नव्हतं लवकर, आम्ही झोपल्यावर यायचं, मला माहित नाही.
आणि किती तर ही जी कहाणी आहे ही महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी बघायला पाहिजे आणि तातडीनं तुम्हाला ह्याच्यात काही करता आलं ना, ह्या व्हिडिओ गेमच्या पायी जो महाराष्ट्र अक्षरशः बर्बाद व्हायला लागला.
भावानंच विचारायचं जेवला का, तर आलं जेवण केलं, काय करतोय आम्हाला काय माहिती आता.
सतत मोबाईलमध्ये काय करायचं?
आता काय करायचं, आता विषयच राहिला नाही ना राहायचाच. लेकरं आहे ती लेकरं, आम्ही कामाला जातोय, कामाला जाऊन खातोय.
लेकराचं काय होणार?
कामाला जाऊन तर खाल्ल्याशिवाय पर्याय नाही ना आम्हाला.
क्रिकेटच्या मॅचेस आपल्याकडे सुरू आहेत ना, मला ते शेंडीने लक्षात आणून दिलं. त्या प्रत्येक क्रिकेट मॅच नंतर आणि यूट्यूबच्या अनेक व्हिडिओमध्ये सुद्धा ह्या अशा पद्धतीच्या जुगाराच्या सवय लावणाऱ्या जाहिराती आपल्याकडे सतत त्याचा मारा सुरू आहे. ते थांबायला पाहिजे. हे फार भयंकर आहे. ती जी आकडा त्यांनी सांगितला ना 700-800 लोकांचा, मी खूप दिवसापासून याच्यावरती बघत होतो. त्याही तरुण मुलाशी मी बोललो होतो, मी थांबलो होतो की प्रत्यक्षात त्याच्याशी मी जेव्हा जाऊन भेटेन आणि बोलेन तेव्हा मी सांगेन. पण मित्रा, तू किती वेळ खेळत होतास हे सगळं?
पैसे पहिल्यांदा हरल्यानंतर मी थांबतच नव्हतो. येतील गेलेलं आपले येतील, गेलेलं आपले येतील, कवर होतील म्हणून सारखं खेळतच राहायचं. एजंट लोक म्हणायचे आता थोड्या वेळानं आकडा बसेल, तुझं गेलेलं कवर होतील, ज्या तुझ्या अमाऊंट पहिली आज दिवसभर गेली तेवढी कवर होईल.
वेळ मोबाईल खेळायचा?
दिवसात तरी 2-3 तास तर खेळतो
रोज
कवर होण्यासाठी. आपले पहिले गेलेलं कवर हो, पण काही कवर झालं नाही.
पण काय तर आम्हाला न्याय मिळायला पाहिजे ना. असं थोडंच आम्हाला रडून आणि काय करून येणार आहे का पर्याय? ह्याला काहीतरी तुम्ही साहेब काढल्याशिवाय काय
नाही. बघा, मी पर्याय काढणं, मी फक्त महाराष्ट्रासमोर हे नीट मांडतोय. जर महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ह्या प्रकरणामध्ये नीट लक्ष घातलं, किती जणांना अटक केली आतापर्यंत?
4 जणांना केली.
मला असं पण कळलं की ज्या पद्धतीनं पोलिसांनी तपास करणं अपेक्षित आहे तो खरोखर झालाय का? तू जेव्हा खेळलास, किती वर्षापूर्वीची गोष्ट आहे?
2 वर्षापासून खेळ.
2 वर्ष सलग?
सलग म्हणजे हे पैसे जमणे झाल्यापासून जास्त वेळ खेळत होतो. आधी कुठं दुधाची पगार फेकार झाली, ती गेलं की मग पुन्हा 10 दिवसाला पगार आमच्या दुधाचे होते ना. मग 10 दिवस.
किती तुझं रोजचं दुधाचं होतं?
दुधाचे पैसे 2-2.5 हजार दिवसाला होत होते.
रोज?
हां, रोज.
आणि ते सगळं त्यात जायचे?
त्यातच जायचं.
हे 2 वर्ष चाललं?
हो, 2 वर्ष चाललं. पण आता जमण्याचे पैसे या वर्षात आलतं ना, गेल्या वर्षी मार्चमध्ये.
का जमीन विकली 3.5 एकर?
घराशेजारी दुसरी घ्यायची होती त्यांनी.
मग आता 13 एकरमधली ही 3.5 तुझ्या वाट्याची विकली का सगळी जमीन गेली आता?
आमच्या पण वाट्याची गेली ना साहेब.
ते 8 दिवस झोपत नव्हते की हा प्रकार उघड झाल्यानंतर हा काहीतरी जीवाचं बरं वाईट करून.
जीवाचं बरं वाईट करून घेते बाबा, परत काय पर्याय राहायचं आपल्याकडं, काहीच व्हायचं नाही. मग काय गेल्यावर माणूस एकदा मिळतो का परत? असं वाटलं ना आम्हाला, राहू द्या मग, जाऊ द्या, काय करायचंय, कुठं नको पोलिसात जायला, आपल्याला नको काय सुद्धा, राहू द्या, आपण काम करून खावा, आता काय करायचं मग एवढं गेले तरी पण.
ह्यांची कुणीतरी टिंगल टवाळी करावी असाही माझा हेतू नाही आहे. ही जी मानसिकता आहे ना, जसं ग्लोबलायझेशनमधून काही गोष्टी ह्या सतत हॅम्पर होत गेल्या आणि लोकांना गरज नसताना सुद्धा लोक जे खरेदी करतात त्याला एक वेगळ्या प्रकारची नशा येते. आणि तुमच्या प्रत्येकाच्या कुटुंबातले असे सदस्य तुम्ही बघा, तुमच्या आजूबाजूला असतात, आपण त्यांना रोखण्याचा प्रयत्न करतो पण ते होत नाही. ते विशिष्ट अशा पद्धतीच्या मॉलमध्ये जातात, गरज नसणाऱ्या वस्तू विकत घेतात आणि ती एक सायकॉलॉजी तयार होते. तसं एक गोष्ट तुमच्यावरती हॅमर होते त्या चक्रीची. आणि असे मित्र किती खेळ आहेत सध्या या मोबाईलमध्ये?
ह्याच्यात ते एका ह्याच्यात आहेत 10-11 गेम आहेत त्याच्यात.
10-11?
10-11 गेम आहेत.
तू ज्या गावातला आहेस लवळमधला, त्या गावातले किती तरुण मुलं असे फसलीत?
हां. आमच्या लवळमधले 50 ते 60 मुलं काय फसलेत.
आणि प्रत्येकाचे पैसे किती आहेत?
प्रत्येकाचे 15-20 15-20 लाख रुपये.
लाख रुपये.
लय जणांची परिस्थिती झाली असं, रान लिहून दे, कुठं काय करून दे.
मुख्यमंत्री महोदय, तुम्ही ऐकताय काय? कारण तुमच्याकडे गृहविभाग पण आहे. तरीही त्या गावातल्या अनेकांना असं वाटतं की आपली एक इभ्रत आहे, त्या इभ्रतीमुळं आपण आता समाजामध्ये पुढे येऊन कसं बोलायचं, आता झालंय तर खरं.
हे लोकांनी यात काही कुटुंबाचं इतकं वाईट झालेलं आहे, आत्महत्यासुद्धा लय जणांनी प्रयत्न केला आत्महत्या करायचा, रेल्वेखाली आत्महत्या करायचा प्रयत्न केला, त्याचे पाय अक्षरशः दोन्ही पाय ऑलरेडी गेलेले आहेत त्याचे, आता तो घरी बसून आहे.
ह्याच खेळात?
ह्याच खेळातून त्याचे पैसे गेल्यामुळे तसं झालेलं आहे. पण आता ते सांगायला पुढे येत नाहीत.
अशी कोरडवाडीतली किती लोक असतील?
बदनामी होईल. कोरडवाडीतले अनेक कुटुंब यामुळे उद्ध्वस्त झालेले आहेत, भरपूर कुटुंब उद्ध्वस्त झाले.
एक 2-3 कहाण्या सांगा बरं मला.
एक प्रतिष्ठित नागरिक आहेत त्यात, त्याचे जवळजवळ 1 कोट रुपये, 1 कोट रुपये गेलेले आहेत.
ह्या चक्रीमध्ये?
हा, 1 कोट रुपये. एक प्रतिष्ठित नागरिक आहेत कुर्डवाडीतले सगळ्यात मोठे.
त्याने महाराष्ट्राला जागृत करण्याचा प्रयत्न केला आहे की कुर्डवाडीसारख्या शहरामध्ये हे सगळं सुरू आहे आणि ते 700-800 लोक फसलेली आहेत.
सहज.
आहे ना?
मी दुधाचा व्यवसाय करतो. अनेक दूध उत्पादक 10 दिवसाची पगार झालेले निम्म्या अर्धे पैसे ह्याच्यावर घालवलेले असतात. अनेकांना विनंती केली, अरे खेळू नवं, येत नसतात पैसे, पण ते राहत नाही, त्यांना खेळतातच. 10 दिवसाची काय काय दूध उत्पादक आहेत, 10 दिवसाची पगार पूर्ण 10 दिवस कष्ट केलेली पगार 5 मिनिटात घालवलेले लोक आहेत.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.